राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या असंघटित कामगार विभागाच्या वतीनं सांगली मिरज शहरासह परिसरातील 400 कामगारांना भांडी आणि साहित्य किट वाटप करण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या असंघटित कामगार विभागाच्या वतीनं बांधकाम कामगारांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा या उद्देशानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभाग प्रदेशाध्यक्ष मनोज व्यवहारे यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतेच शिबिर घेण्यात आले होते. त्यामध्ये कामगारांच्या किटसाठी सुमारे 400 बांधकाम कामगारांनी शिबिराच्या माध्यमातून नोंदणी केली होती. यामध्ये संसार उपयोगी साहित्य आणि बांधकाम साहित्य असे दोन किट वितरित करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असंघटित कामगार विभाग जिल्हा अध्यक्ष मुझफ्फर मुसा सनदी यांच्या नेतृत्वाखाली ही नोंदणी आणि वाटप कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी उपाध्यक्ष सुहास बेलकर, खजिनदार सुहेल शेख, सचिव मतीन बागवान, सरचिटणीस नितीन चव्हाण, आरिफ गौंडी, केदार अडित आणि सांगली शहर अध्यक्ष ओमकार अडित आदी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी युवती शहर जिल्हाध्यक्ष प्रणोती हिंगलजे आणि शहर जिल्हा उपाध्यक्ष संजय तोडकर यांचे विशेष सहकार्य लाभले.
आमचे असंघटित कामगार विभागाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय मनोज व्यवहारे साहेब व सांगली शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय पद्माकर जगदाळे सर यांच्या सहकार्याने मागील महिन्यात 9 ऑगस्ट 2024 रोजी आमच्या असंघटित कामगार विभागातर्फे जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक किट व संसारोपयोगी साहित्य याचं शिबिर घेण्यात आले होतं व त्याचं आज रोजी जवळजवळ 400 लोकांना वाटप करण्यात येत आहे. तर या कार्यक्रमाला आमचे युती जिल्हाध्यक्ष प्रणोती हिंगलजे मॅडम, आमचे कामगार संघटनेचे उपाध्यक्ष सोहेल इनामदार, खजिनदार मतीन बागवान, तसंच उपाध्यक्ष सुहास बेलकर यांचाही सहकार्य लाभला.
आज काय केले?
आज वाटप करण्यात येत आहे. जवळजवळ 400 बांधकाम कामगारांना भांडी व पेटीचं आज वाटप करण्यात येत आहे.